नमस्कार, आज आपण बेबी फ्रॉकची कटिंग आणि शिलाई बघणार आहोत. तर इथे मी अस्तरचा कपडा घेतलेला आहे. हा कपडा पहिल्यांदा दोन फोल्डमध्ये ठेवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तोच कपडा आपण चार फोल्डमध्ये ठेवून घ्यायचा आहे. चार फोल्डमध्ये ठेवल्यानंतर तो कपडा व्यवस्थित साफ करून घ्यायचा आहे, अगदी व्यवस्थित. त्यानंतर त्याची मापं टाकून घ्यायची आहेत. तर पहिल्यांदा आपण इथे उंची घेत आहोत, त्याची उंची आहे इथे दहा इंच. यानंतर आपण ती गळ्याचं माप टाकून घेत आहोत. गळा आहे दोन इंच आणि शोल्डर आहे साडेचार इंच. त्याचा चेस्टचा चौथा भाग आहे सात इंच. त्यामध्ये दोन इंच ॲड करून आपण नऊ इंचावरती मार्क करून घेतले. त्याच्यानंतर आपण इथे मार्जिन करून घेऊयात. यानंतर पाठीमागचा गळा आपण दोन इंचावरती मार्क करायचा आहे आणि पुढचा गळा तीन इंचावरती मार्क करून घेत आहोत. अशा पद्धतीने त्याला गोलाकार देऊन घेऊयात. गोलाकार देऊन घेतल्यानंतर मोंडा आहे आपला साडेचार इंच, त्याला मार्किंग करून घेऊयात. यानंतर मार्किंग केलेला भाग कट करून घ्यायचा आहे. मोंड्याला आकार देण्यासाठी मागचा आणि पुढचा, पुढचा आहे एक इंच आणि मागचा आहे दीड इंच. अशा पद्धतीने त्याला मार्किंग करून कट करून घ्यायचे. दोन्ही भाग आपल्याला अलग अलग करून घ्यायचे, मागील आणि पुढील. यानंतर स्कर्टचा हे अस्तर आहे, स्कर्टचा अस्तर आपण कटिंग करून घेणार आहोत. त्याच्यासाठी त्याची पूर्ण उंची घ्यायची आहे. पूर्ण उंची घेतलेली आहे इथे, पूर्ण उंची आहे बारा इंच. आपण इथे अकरा इंचावरती अस्तरची कटिंग करून घेत आहोत. त्याला मार्किंग करून घेऊन तो भाग कट करून घ्यायचा आहे, अगदी व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. हे अस्तरची आपण स्कर्टची कटिंग करून घेतलेली आहे. यानंतर खणचोळी घेतलेली आहे, त्याचा आपण माप टाकून कटिंग करून घ्यायचे स्कर्टचं. तर त्याच्यासाठी आपली पूर्ण उंची आहे बारा इंच. बारा इंचावरती मार्क करून आपण तिथे सर्व भागावरती आपण मार्क करून घेऊन कटिंग करून घेणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने हे स्कर्टची कटिंग आहे, तुम्ही पाहू शकता. स्कर्टची कटिंग झाल्यानंतर अशा प्रकारे चुना पाडून घ्यायच्या आहेत. जो आतला भाग घेतलेला आहे तो आपल्याला फ्रॉकचा वरचा भाग तयार करून घ्यायचा आहे. वरचा भाग तयार करण्यासाठी आधी दोन फोल्डमध्ये ठेवून नंतर त्याच्यावरती कटिंग केलेला अस्तरचा भाग ठेवून घ्यायचा आहे.
हा पाठीमागचा भाग आपण ठेवून घेतलेला आहे आणि कटिंग करून घ्यायचं आहे. दोन्ही भाग आपण एक साथ कटिंग करून घेतो. जो बंद बाजू आहे ती बाजू कट करून घ्यायची. हा स्कर्टचा आणि वरचा भाग तयार झालेला आहे. यानंतर आपण इथे शिलाई करून घेणार आहोत. शिलाईसाठी आपण पहिल्यांदा गळ्याच्या भागाला शिलाई करून घेऊन त्याला छोटे छोटे कट देऊन पलटी करून घ्यायचे. पलटी करून आपण त्याला शिलाई मारून घ्यायची. अगदी व्यवस्थित कपडा कुठेही ओढायचा नाही. साफ हाताने शिलाई मारून घ्यायची आहे. त्याच्या सर्व भागाला शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारून जो शिल्लक राहिलेला कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. फ्रेंड्स, अगदी सोप्या पद्धतीने याची कटिंग करून आपण शिलाई करून घेत आहोत. जो शिल्लक आहे तो कपडा कट करून घेत घेतलेला आहे. यानंतर आपल्याला त्याला प्लेट्स पाडायच्या आहेत. चार चार इंचावरती पाठीमागच्या साईडला आपण टक्स देऊन घ्यायचे आहेत. दोन्ही साईडने तसेच टक्स मारून घ्यायचे आहेत. यानंतर हा पुढचा भाग आहे. पुढच्या भागाचा गळा तयार करून जो शिल्लक कपडा आहे तो कट करून त्याला दाब शिलाई मारून घ्यायची आहे. छोटे छोटे कट देऊन त्याला पलटी करून घ्यायचे. पलटी करून त्याला शिलाई मारून घ्यायची आहे. त्याच्या सर्व भागाला शिलाई मारून घेऊयात. फ्रेंड्स, हा छोटा बेबीचा खण चोळी फ्रॉक आहे. खूप सुंदर अशी डिझाईन दिसते, तुम्ही पाहू शकता. याची कटिंग खूप अतिशय सोपी आहे. दोन मिनिटांमध्ये त्याची कटिंग होते. जो शिल्लक कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. कट करून झाल्यानंतर त्याला प्लेट्स द्यायच्या. जसं आपण पहिल्या भागाला टक्स देऊन घेतलेले आहेत तसेच टक्स दोन्ही साईडला देऊन घ्यायचे. आपण हा वरचा भाग तयार करून घेतलेला आहे. दोन्ही पाठीमागचा आणि पुढचा भाग तयार करून त्याला आपण डिझाईन जोडून घेत आहोत. अशा पद्धतीने डिझाईन जोडून घ्यायची. खूप सुंदर अशी डिझाईन दिसत आहे. ही काठापासून बनवलेली डिझाईन आहे, तुम्ही पाहू शकता.
यानंतर हा स्कर्टचा कपडा घेतलेला आहे. पहिल्यांदा अस्तर घेतलेला आहे. अस्तरचा खालचा भाग आपण त्याला फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची, कारण त्याचे धागे निघू नये यासाठी आपण शिलाई मारून घेत आहोत. यानंतर त्याला छोट्या छोट्या प्लेट्स टाकून घ्यायच्या. खूप याची सोपी पद्धत आहे. दोन्ही अस्तर तशाच पद्धतीने शिलाई मारून फोल्ड करून घ्यायचं आहे आणि त्याला प्लेट्स टाकून घ्यायचे आहेत. यानंतर आपण खणचोळीचा कपडा घेतलेला आहे, त्यालाही खूप छान अशा प्लेटा टाकून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता सुंदर अशा प्लेटा तयार होत आहेत. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. जसा पाठीमागचा भाग तयार करून घेतला तसाच पुढचाही भाग स्कर्टचा तयार करून घ्यायचा आहे. खूप सुंदर अशा प्लेट्स पडत आहेत. यानंतर त्याला स्कर्टचं अस्तर जोडून घ्यायचं आहे. अस्तर बरोबर व्यवस्थित ठेवून जोडायचे. दोन्ही अस्तर त्याला जोडल्यानंतर दाब शिलाई देऊन घ्यायची. न यानंतर दुसरा जो भाग आहे त्यालाही अस्तर जोडून शिलाई मारून घ्यायची. अस्तर जोडत असताना कपडा कुठेही ओढायचा नाही. स्कर्टचा भाग तयार झाल्यानंतर वरचा भाग जोडून घ्यायचा आहे स्कर्टला. तुम्ही बघू शकता दोन्ही भाग इथे जोडून घेत आहोत. हा समोरचा भाग आहे आणि हा पाठीमागचा भाग आहे. आपण समोरचा भाग जोडून घेतलेला आहे. आता हा पाठीमागचा पार्ट आहे तो जोडून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा हा चोळी खणाचा फ्रॉक तयार करून घेतलेला आहे.
जो शिल्लक कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. त्याला दाब शिलाई मारून घ्यायची. हा पाठीमागचा भाग आपण तयार करून झालेला आहे. दोन्ही भाग एकत्र एकावर एक ठेवून शोल्डर जॉईंट करून घ्यायचे. शोल्डर जॉईंट करून घेतलेला आहे. दोन्ही साईडचे तशाच पद्धतीने शोल्डर जॉईंट करायचे. त्यानंतर त्याला पलटी करून शिलाई मारून घ्यायची. यानंतर आपण त्याला शिल्लक राहिलेला कपडा कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याला गोट करून घ्यायचं आहे. आपण त्याला बाही जोडत नाहीयेत. खूप सुंदर असा गोट तयार करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर असा फ्रॉक तयार झालेला आहे. तर फ्रेंड्स, तुम्हीही अशाच प्रकारे कुठल्याही मापाचा फ्रॉक शिवू शकता. फक्त चेस्टचं माप तुम्ही व्यवस्थित घ्यायचं आहे आणि कोणत्याही मापाचा तुम्ही असा baby frock cutting करून शिवू शकता. अगदी याची सोपी पद्धत आहे. हा फ्रॉक आपण एक ते दोन वर्षाच्या बेबीसाठी शिवलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला एखाद्या टॉपिकवरती व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मी इथे गोट लावून घेत आहे. तुम्ही त्याला वेगळी डिझाईन करू शकता किंवा बाही लावून घेऊ शकता. तर दोन्ही साईडने आपण इथे गोट लावून घेतलेले आहेत. खूप छान असा सुंदर असा फ्रॉक दिसत आहे.
यानंतर आपण याला पूर्ण साईड शिलाई मारून घ्यायची आहे सगळ्या भागाला. दोन्ही साईडने शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारून झाल्यानंतर फिटिंग तयार करून घ्यायची आहे. दोन्ही साईडने फिटिंगची शिलाई तयार करून घेतलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.